या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, YEOLA. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. येवल्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठे खिंडार पडले असून मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात दोनदा ल निवडणूक लढवलेले शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार हे आपले काका व माजी आमदार मारुतराव पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करत आहेत. राज्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची गळती सुरूच असून नाशिकच्या येवल्यात माजी आमदार मारुतराव पवार यांच्यासह शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार या काका पुतण्यानं मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आज दुपारी मुंबई येथे हा प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला असून शेकडो कार्यकर्त्यांचा जत्था घेऊन संभाजी पवार हे मुंबईच्या दिशेनं रवाना झाले आहेत. संभाजी पवार यांच्यासोबत माजी आमदार मारुतराव पवार, युवासेना माजी उपजिल्हा प्रमुख बापू गायकवाड, पंचायत समितीचे माजी सभापती व आदिवासी नेते प्रवीण गायकवाड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अरुण काळे, विद्यमान संचालक कांतीलाल साळवे, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन दिलीपराव मेंगाळ, पंचायत समितीचे माजी सभापती विठ्ठलराव आटशेरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक दीपक जगताप या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह तालुक्यातील प्रमुख ग्रामपंचायतींचे सरपंच, विविध कार्यकारी सोसायटींचे चेअरमन व शेतकरी प्रतिनिधी हे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे. या प्रवेश सोहळ्यामुळे येवल्याच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप आला असून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये याचा परिणाम होणार आहे. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, YEOLA.
YEOLA तालुक्याची गेल्या पंचवीस वर्षापासूनची विकासाची घोडदौड बघता मी आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या समोर दोनदा विधानसभा निवडणूक लढलो, परंतु स्थानिक जनतेचा रेटा आणि कार्यकर्त्यांचा रेटा हा जर बघितला तर विकासाच्या बरोबर आपण राहिलं पाहिजेत. म्हणून माझे काका आदरणीय मारुतरावजी पवार साहेब आणि यांनी अजितदादा पवार साहेब आणि भुजबळ साहेब, समीर भाऊ यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज मी हा प्रवेश अजितदादा पवार गटात निश्चित केलेला आहे. मी शेकडो कार्यकर्त्यांसमोर आज साडेतीन वाजता अजित पवार साहेबांच्या पक्ष कार्यालयात मी प्रवेश करत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नवे दर जुनेच. YEOLA तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका YEOLA.